नमस्कार मंडळी, मी स्वाती ठोकळे, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत दिवाळी स्पेशल करंज्या. एकदम मस्त अशा मऊ लुसलुशीत खुसखुशीत आणि अगदी सोप्या पद्धतीत. चला तर मग बघूया रेसिपी.
चला.
चला तर चला मी तुम्हाला दाखवते मी काय काय साहित्य घेतलंय. तर बघा, सगळ्यात अगोदर सांगते मी, हा अर्धा किलो रवा आहे आणि रवा मी बारीक घेतलेला आहे, कारण की आपल्याला रवा करंजी बनवायची आहे तर आपल्याला बारीक रवाच घ्यायचा आहे. आणि मी पिठी साखर घेतली 200 ग्रॅम. जर आपल्याला कमी वाटलीच तर आणखी थोडीशी आपण वरतून ऍड करू शकतो, पण मी 200 ग्रॅम घेतली. आणि सुकं खोबरं मी 150 ग्रॅम घेतलंय आणि तूप घेतलंय मी 150 ग्रॅम. तर आपल्याला किती लागतंय बघूया, मी 150 ग्रॅम घेतलेला आहे. तर बघा, काजू मी 20 ग्रॅम घेतलेत, बदाम 20 ग्रॅम, तीळ 20 ग्रॅम, खसखस 10 ग्रॅम, मनुके 30 ग्रॅम आणि वेलची आणि हे चारुळे अंदाजपंचे घेतलेले आहे बघा.
सगळ्यात पहिली स्टेप मम्मी.
सगळ्यात अगोदर आपल्याला हे सुकच भाजून घ्यायचं आहे, रवा नंतर भाजायचा आहे.
हा करेक्ट. Okay okay.
हे दोन्ही तीळ आणि खसखस आपल्याला सुकीच भाजून घ्यायची आहे. आणि आपल्याला हे पण थोडंसं काजू आणि बदाम पण तुपामध्ये थोडंसं तळून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान स्वाद येतो. चला आता आपण तळून घेऊया आणि भाजून घेऊ सर्व.
पटापट भाजून घेऊ.
तर बघा, आपण आता सगळ्यात अगोदर खसखस भाजून घेऊया आणि खसखस कमी गॅस करून छान भाजून घेऊया. तर हे बघा, खसखस आपली छान भाजून झाली आहे, मी काढून घेते मला ती.
जास्त पण ना करपवायचं नाही कुठलीच गोष्ट, आता मग ते नंतर मग करपल्यासारखं लागणार ना मम्मी.
हो हो. आणि नंतर आपण करंजी तळतो की नाही तेव्हा ते सगळं आत भाजल्या जातं, मग ते कडवाट स्वाद लागतो, म्हणून आपण आधी गरज थोडंसं भाजून घ्यायचं.
हा अजून ते भाजलं जातं.
आता आपल्याला तीळ पण भाजून घ्यायचे, तीळ पण भाजून घेते मी. तीळ पण आपण छान भाजून घेऊया. तीळ पण छान असं हलवायचं सारखं इकडे तिकडे, नाहीतर ना एका जागेला भाजलं जातील. तीळ पण लगेच भाजतात. आपल्याला घोळ घोळ छान भाजून घ्यायचं इथे तीळ. आणि गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. एवढ्या दिवस खोबरं चांगलं भेटत नव्हतं, 2 वेळा खोबरं आणलं ती पण खराब निघलं.
म्हणजे दिवाळीला अजून असं म्हणायला गेलं तर 2 आठवडे, 2 आठवडे पण नाही आहेत दिवस असे, पण तरी पण ना अजून प्रॉपर नाही आलेलं आहे.
अजून हा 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 सगळं अजून सामान आलेलं नाही.
जेव्हा मी लहान होती ना तेव्हा 15-20 दिवस आधी काय सामान यायचं मॉल्स मध्ये, जेव्हा मी म्हणजे स्कूलमध्ये होती 8वी 9वीला.
सामान हो. हे बघा, ते भाजलेत, आता मी काढून घेते. हे ड्रायफ्रुट्स भाजून घेऊया,
आणि ड्रायफ्रुट्स साठी आपल्याला लागणार तूप, आणि हे आहे साजूक तूप.
तूप लागणार आहे. हा.
तुम्हाला जे तूप आवडत असेल ते वापरू शकता.
आणि मी अमूलचंच तूप वापरते, चांगलं असतं अमूलचं तूप.
आम्ही खूप वर्षांपासून ऍक्च्युली वापरतोय आणि खूप छान पण लागतं.
वापरतो हो. आता हे बघा, हे दोन्ही मी एकसाथच भाजून घेते. मी छान भाजून घ्यायचं आहे.
आणि हो गाईज, तुम्ही तर आमचे व्हिडिओ नेहमीच बघत असता, तुम्हाला माहिती आहे आम्ही किती प्रेमाने जेवण बनवतो. तर दिवाळीचा फराळ पण तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. आमच्या इन्स्टावरती जाऊ शकता तुम्ही, सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नंबर पण देईल, नंबरवरती पण तुम्ही व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता. नक्की ऑर्डर करा दिवाळीचा फराळ जर तुम्हाला आवडतो. बघ बस झालं मम्मी.
हा काढते. हे बघा, अशा पद्धतीने भाजून घ्यायचं. आता मी काढून घेते, कारण की जास्त आपल्याला काय भाजायचं नाही, कारण की ते करंजी तळल्यानंतर सगळं त्यात भाजलं जातं. आणि खोबरं तर भाजून घ्यायचंच नाही, मी भाजून घेत नाही, तुम्ही तुमच्या हिशोबात भाजून घ्यायचं असेल तर घेऊ शकता. पण जेव्हा आपण करंजी तळतो ना त्याच्यामध्ये ते सर्व भाजलं जातं.
उरलं जातं ना आतमध्ये तळतो
हो, नाहीतर मग अगोदरच भाजून घेतलं ना खोबरं तर करंजी आपली कडू लागते,
कडू आणि असं बर्न फ्लेवर लागू शकतो तुम्हाला.
हा, मी किती वर्षापासून करते ना असंच करते, बिना खोबरं भाजता.
आणि मी सांगते, आमची नातेवाईक किंवा आम्ही ज्यांना पण देतो ना ते एवढे तारीफ करतात ना मम्मी करंजाची, पूर्ण मेल्ट होतं तोंडामध्ये.
हो, आमच्या हो हो, मेल्ट होतात, एवढी मऊ होतात, सिनियर सिटीजन पण अगदी खाऊ शकतात, आरामात खाऊ शकतात.
तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा, आरामात खाऊ शकता. लहान मुलांना तर खूपच आवडतं आपल्या घरात सगळ्यांना.
हो हो, हे बघा छान भाजलं. आता आपण ह्याच तुपामध्ये रवा भाजूया. आता मी बघा रवा भाजून घेते आणि 2 बॅच होतील.
हो, कधी पण ना घाई नाही करायची, तुम्ही एका बॅच मध्येच करचाल ते कसं चांगलं भाजलं नाही जाणार.
हो, घाई नाही करायची. हो, चांगलं भाजल्या नाही जाणार. रवा भाजताना एकदम पेशन्स, जितका रवा तुम्ही छान भाजाल ना तेवढी तुमची करंजी एकदम छान बनणार, आरामात बनेल.
छान आणि आरामात करा.
आणि आपल्याला तूप एवढं टाकायचं आहे ना की आपला रवा पूर्ण तुपामध्ये भिजला पाहिजे, म्हणजे ना करंजी एकदम मस्त बनते, मऊसूद.
हो, आणि आम्ही काय बोलतो तो म्हणून त्याला छाणून घेतले, काय बोलतो त्याला, चाळून घेतलेला आहे रवा पण आणि पिठी साखर.
चाळून घेतलाय. हो हो, पिठी साखर पण सगळं चाळून घ्यायचं आपण. आता रवा भाजताना एकदम पेशन्स ठेवायचे आहेत आपल्याला आणि एकदम कमी गॅस करून रवा छान भाजायचा आहे आपल्याला.
मग तुम्ही ना स्टूल घ्या, कारण की ह्या प्रोसेसला वेळ लागतो.
<laughs> बसा. हो, आता मी बसते थोडस. आणि आता काय करायचं तुम्हाला मी सांगते. तुम्हाला जर करंज्या बनवायच्या आहेत ना दिवाळीच्या, तर काय सगळ्यात अगोदर काय करायचं, सारण बनवून ठेवायचं. तुम्ही तर अगोदर सारण बनवून ठेवलं ना तर तुमचं सारण एवढं चांगलं त्या तुपामध्ये भिजेल ना, अगदी एवढं छान भिजेल आणि करंज्या एकदम मऊ बनतात.
हो हो,
मी नेहमी असंच करते.
बेसिकली आम्ही काय करतो, जेवतो मस्तपैकी रात्रीचं आणि लागतो कामाला, सारणाच्या कामाला.
हम्म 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 हो,
मग ते रात्रभर इतकं छान ते मॅरिनेट बोलू शकतो तुम्ही, मॅरिनेट होऊन जातं ना एकदम आतल्या आत सगळं मुरलं जातं.
हा हा, मुरल्या जातं सगळं ते.
हो, तर मग ते खूपच ना छान लागतं.
हो. हा,
तुम्ही पण ही ट्रिक करून बघा, लगेच करू नका.
हो हो हो, नाही नाही, तसं नाही करायचं कधीच.
सारण झालं चला आपण पटापट पीठ मळूया, करून घेऊया. रात्रभर ठेवा, मग बघा कसं होतंय.
मी सगळ्यात अगोदर दिवाळीचा पदार्थ कोणता बनवत असेल ना तर मी अगोदर सारणच बनवते आणि चकल्याची तयारी करते.
हो.
चकल्याचं ते धुवून दळून आणायला लागतं ना, म्हणून चकल्याचं सर्व डाळी आणते, धुते, वाळवते, भाजून पीठ तयार करून ठेवते आणि सारण बनवून ठेवते. ह्या जर दोन गोष्टी केल्या ना आपण, आपला फराळ बनवायला अजिबात वेळ नाही लागत. मग आपला रवा छान भाजून झालाय आणि आपल्याला सारखा असा सतत हलवत राहायचंय बघ इकडून तिकडं, म्हणजे रवा आपला छान भाजला जातो. आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त कसा कलर आला या. असा सोनेरी कलर आला की आपण रवा काढून घेऊया. आता हा रवा छान भाजलाय बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही रवा भाजसाल ना तुम्हाला असं वाटणारच नाही की ही रव्याची करंजी आहे. चला मी काढून घेते आणि मी मोठी परात घेतली आहे काढायला. असं जरा पसरून ठेवूया म्हणजे थंड होईल बघा. हे 2 चम्मच मी तूप टाकलेलं, आता आणखीन 2 चम्मच टाकते तूप, कारण की ही तूप ना मी ही केलं नव्हतं ना, मेल्ट केलं नव्हतं, तसंच आहे बघा.
तूप आहे.
मेल्ट झाल्यानंतर ती वाढतं ना, त्याला रवा आहे ना मी असाच भाजून घेते बघा. तर बघा रवा थंड झालाय आणि पूर्ण रवा थंड करून घ्यायचा आणि नंतर आपण त्याच्यामध्ये साखर टाकायची. चला आता आपण एकदम सगळी साखर नाही टाकायची, लागल अशी टाकायची आहे. बघा.
हॅलो, आता
आता छान हलवून घ्यायचंय आपल्याला, कारण की अगोदरच आपण रव्यातच साखर मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे रव्यामध्ये गोडपणा एकदम छान मुरला जातो साखरेचा. आता आपण 200 ग्रॅम साखर घेतली ना तर आपल्याला सगळी टाकायची नाही, लागेल अशी टाकायची. आता ना त्याच्यामध्ये सर्व मिक्स कर, ते ड्रायफ्रुट्स, खोबरं वगैरे.
टेस्ट कर ना आधी साखर.
हा
साखर तर बघ बरोबर आहे का?
थोडंसं आपण खाऊनच बघायचं कधी पण.
बस.
आणखीन थोडी मी साखर मिक्स केली त्याच्यामध्ये. बस. आता मीठ टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी पण चालेल, कारण की करंजी जेव्हा बनवतो ना आपण तेव्हा आपण पिठामध्ये टाकतोच. पण मी हलकंसं एक चिमूटभर मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. काय होतं, मीठ टाकलं ना चव छान लागते. एक हा हा पूर्ण थंड करून घ्या, नाहीतर साखर सगळी विरघळेल.
रवा आधी संपूर्ण हे करा, सुक्का करा, म्हणजे गरम आहे ते थंड करा.
आणि हे बघा एकदम चिमूटभर मीठ घेतलंय मी, बघितलं. तर हे मी मीठ सगळीकडे टाकते. हा आता मिक्स कर, बस एवढंच टाकायचंय आपल्याला.
आता सगळं आपण जे भाजून घेतलेलं आहे ना, ड्रायफ्रुट्स, खोबरं, तीळ, खसखस सगळं टाकायचं. ही मिक्सरला मी काय ग खसखस आणि वेलची दोन्ही एकत्रच वाटलं या, म्हणजे छान वाटलं गेलं दोन्ही.
खसखस
आता हे मी टाकते सगळीकडे.
सगळीच टाकू?
सगळीच टाक.
हे किती घेतलं?
हे मी आता हे हलवून घे सगळीकडे.
अंदाजे. नंतर हलवते.
बरं नंतर हलव, कारण की वेलची पण स्वाद लागला नाहीतर जर तुम्हाला वेलचीचा स्वाद कमी लागत असेल ना तर तुम्ही आणखीन थोडीशी वरतून ऍड करू शकता. टाक आता सगळं एकदाच टाक सगळं.
सगळं एकजीव करणं खूप इम्पॉर्टंट.
हा, वेलची आणि साखर ही एकजीव करणं खूप इम्पॉर्टंट आहे सारणामध्ये, म्हणजे एकदम छान स्वाद मुरतो ना त्याच्यामध्ये. वेलचीचा फ्लेवर, तुपाचा फ्लेवर, साखरेचा फ्लेवर सगळं.
खोबरं टाकू पहिलं?
हा, खोबरं टाक, खसखस टाक, सगळं टाक. टाक सगळंच खोबरं. हा, ते पण टाक आता. आणि ती खसखस पण टाक. मी अर्धी मिक्सरमध्ये वाटली आणि अर्धी आपल्याला आखीच टाकायची आहे खसखस. आता हे मनुके.
आता हे टाकू चारोळी.
हा, चारोळी टाक आता. हा, चारोळी. चारोळी तुम्ही थोडी घेतली तरी चालेल.
चार.
हा, आता चारोळी आणि आता ड्रायफ्रुट्स.
आता हे ड्राय,
आता सगळे ड्रायफ्रुट्स टाकून घ्या तुम्ही तळून घेतलेलं.
मस्त असे ड्रायफ्रुट्स
बस, आता सगळं हलवून घे छान. आणि छान आपल्याला ना हातानेच हलवायचं आहे. जेवढा तुम्ही रवा त्याच्यात भिजवचाल ना तेवढा छान. एक जीव सगळं झालं आपलं तयार सारण बनवून. आता आपण डब्यात भरून ठेवायचं आणि मस्त असं मुरल्या जातं. मग मला वाटते सगळीच लागेल.
सगळी टाकते,
बघा 200 ग्रॅम बरोबर लागली साखर. आता अजिबात टाकायची गरज नाही, काय नाही. तुम्ही डोळे झाकून आमचं सारण बनवू शकता, रेसिपी आमच्या रेसिपी फॉलो करून, कारण की ही माझी पद्धत आहे.
फॉलो करू.
बघा तुम्हाला जर खोबरं भाजायचं असेल तर तुम्ही भाजू शकता, मला वाटतं नाही भाजायला तेवढं खूप छान लागतं. जर भाजून घेतलं ना कडवट स्वाद लागतो.
बघ आता बरोबर वाटतं. चला तर डब्यात भरून घेते.
परफेक्ट. बघा, अर्धा किलो रव्याला 200 ग्रॅम बरोबर लागलेली साखर. मी तुम्हाला सांगितलेलं ना, तूप एक वाटी लागलेलं आहे बघा, परफेक्ट ही वाटी लागलेलं आहे तूप. आणि वाटीचं प्रमाण सांगायचं झालं तर ही वाटी लागलंय, आणि वजनीचं प्रमाण सांगायचं झालं तर 100 ग्रॅम तूप आहे. अर्धा किलो रव्याला रवा भाजायला 100 ग्रॅम तूप परफेक्ट लागतं. आणि ही वाटी थोडंच मळणार आहे मी. तर चला आता आपण करंज्या बनवायला घेऊया. आता मी मैदा चाळून घेते. आता मी सारण रात्री बनवून ठेवलेलं, आज मी आता सकाळ मी करंज्या बनवायला घेते बघा. आता मी पीठ छान चाळून घेतलेलं आहे बघा. मी 1 चम्मच तूप गरम करायला ठेवलेलं आहे, साजूक तूप. आता मी थोडेसेच करंज्या बनवणार आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आता मी बघा याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते पिठामध्ये. बघा थोडंसंच टाकायचं आपल्याला चवीनुसार.
हो. आणि पीठ कसं मळायचं? एकदम सॉफ्ट.
पीठ एकदम सॉफ्ट मळायचं आणि तूप चांगलं कडकडीत गरम करायचं. आणि तूप छान गरम झालंय बघा, एकदम त्याच्यातून धूर निघायला लागलाय. आता आपण गॅस बंद करूया आणि हे तूप आहे ना, ही पिठावरती सगळीकडे आपण असं टाकून घेऊया. बघा असं चरचरलं पाहिजे. आता हे छान हलवून घेऊया.
किती छान वास येतोय तुपाचा.
आता मी थोडं पीठ घेतलंय ना, तर अर्धा चम्मचच टाकते याच्यामध्ये तूप. हा, जास्त पण आपल्याला म्हणजे नको, कारण की करंजी जेणेकरून फुटेल. जास्त जर सॉफ्ट झालं तर ते फुटण्याची पण शक्यता असते ना करंजी. तर आता हे तूप सगळं आपल्याला असं पिठामध्ये छान असं हे करून घ्यायचं आहे बघा. बघा करंज्या तळायला वेळ लागत नाही जितक्या की लाटायला वेळ लागतात, कापायला, तळून पटकन होतात. हे बघा अर्धा चम्मच बरोबर आहे. हे बघा असा मुटका झाला पाहिजे पिठाचा, मग आपल्या करंजी एवढे सॉफ्ट होतात ना. हा हा, चला आता आपण पीठ मळून घेऊया. चला आता आपण थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घेऊया. हे बघा, आपल्याला जास्त पातळ पण नाही करायचं पीठ, जसं आपण चपात्याला मळतो ना तसं मळायचं.
कमी.
आणि आपल्याला जास्त पातळ नाहीच करायचं आहे पीठ. बघा पीठ आपलं छान मळून झालंय ना, अशा पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं. चला करंज्या बनवूया आता.
चला तर मग आता पाडूया मग फटाफटा. हा पाडूया नाही, बनवूया, चकली थोडी आहे. <laughs> चला.
<laughs> चला बनवूया.
हे बघा आपल्या करंज्या बनवून झालेत. आता मी तळून घेते.
बघू शकता किती सुंदर बनल्यात ना.
आता चला तळून घेऊया. आणि तेल बघा छान गरम झालंय. आता मी टाकते बघा.
वाव, एक नंबर.
वा, आता एक बाजू आपण चांगली भाजून घेऊया आणि मग पलटी करूया. आणि करंजी बघा कशी टमकन फुलली या. आहा, आणि अशाच तळून घ्यायची आपण.
प्रॉपर एकदम.
थोडासा त्याला सोनेरी कलर यायला पाहिजे, नाहीतर मग पिटायला लागतात.
मम्मीची तयारी कशी वाटली सांगा नक्की.
आता बघा काढून घेते मी. मस्त तळली या. अशा पद्धतीने जर तुम्ही तळसाल ना, आहा काय मस्त लागेल करंजी तुमची, एक नंबरच लागेल. दुसरा पण तळून घेते बघा अशाच आरामात एकदम, हाता उडेल. आणि आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. एकदा तेल तापलं की गॅस एकदम कमी. आणि करंज्या फुलतात किती बघा तुम्ही.
बघा किती सुंदर झालं, एक नंबर.
आपण त्याला ह्याला पलटी करूया. हे बघा
बघू शकता किती छान बनल्यात की नाही.
काय करंज्या बाहेर
तर नक्की रेसिपी बघून बघा हा.
बघा आणि बनवा. तर बघा आपल्या सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत आणि बघा किती छान दिसतायत. आणि सुगंध तर एवढा छान सुटलाय ना, मस्त साजूक तुपाचा.
खूपच भारी.
तर आपल्या करंज्या बनवून तयार झालेल्या आहेत. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि दिवाळी जवळ आलेली आहे, तुम्ही पण फराळ तुमच्या आवडीचं ऑर्डर करा स्वाद सखी या पेजवरती. आणि व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेजही करू शकता आणि कॉलही करू शकता. तर पटापट ऑर्डर करा, दिवाळी जवळ आलेली आहे. आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला बाय.
बाय.